श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माघपौर्णिमा नक्की कधी आहे, ती कधी साजरी करायची आहे, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी आणि आर्थिक प्रगती होण्यासाठी सुद्धा आपण काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा स्त्रिया ज्या आहेत त्या सत्यनारायण करतात, तर satyanarayanpooja नक्की कोणत्या दिवशी करायची आहे ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धार्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर माघ महिना खूप विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक तिथीला महत्त्व दिलं जातं आणि त्यात माघपौर्णिमा हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा उत्सव असतो. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होते. माघपौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि विष्णू देवांना समर्पित आहे. तर पौर्णिमा ही जी तिथी आहे ती अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित असते. माघ पौर्णिमे पौर्णिमेचा दिवस हा विवाहासाठी खूप शुभ मानला जातो. या तिथीला गृहप्रवेश देखील केला जातो. मान्यतेनुसार या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु आता आपल्याला प्रयागमध्ये जाऊन गंगा स्नान करणे शक्य नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपण या दिवशी नक्कीच आंघोळ करायची आहे. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा दोन हजार चोवीसमध्ये तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे सर्वात पहिला प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला आहे की satyanarayanpooja कधी करायची आहे. बघा, चोवीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे तर उदय तिथीनुसार चोवीस फेब्रुवारी रोजी पौर्णिमा तिथी आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पौर्णिमा जी आहे, पौर्णिमेचा satyanarayanpooja जी आहे ती सुद्धा चोवीस फेब्रुवारी म्हणजे शनिवारच्या दिवशी करायची आहे. आता तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता जरी पौर्णिमा लागत असली तरीसुद्धा तो दिवस जो आहे तो सूर्याने बघितलेला नाही, म्हणून तुम्ही त्या दिवशी न करता चोवीस फेब्रुवारी रोजी आपण ही satyanarayanpooja जी आहे ती करू शकतो. तेव्हा आता पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे सहा वाजेपर्यंत आपली पौर्णिमा जी संपते, परंतु तरीसुद्धा त्याच्या अगोदर आपली पौर्णिमेची पूजा झाली, satyanarayanpooja करू शकत असाल तर अतिशय उत्तम. आणि लेट जरी झालं तरीही हरकत नाही, कारण आपण दिवसानुसार पूजा ज्या आहे त्या करत असतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि जसं सांगितलं की आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून किंवा मग गंगाजल मिसळून आपण स्नान करू शकता. त्याचबरोबर सूर्यदेवतेला नमस्कार करायचा आहे, त्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि सूर्यमंत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार पूजेनंतर गरिबांना आणि ब्राह्मणांना भोजनसुद्धा दिलं जातं. तर असं जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्हाला भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होत असतात.
आता बघूयात की उपाय कुठले आहेत. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी जे उपाय करायचे आहेत, तर पहिलं पहिला जो उपाय आहे तो म्हणजे या दिवशी स्नान करून लक्ष्मी आणि नारायणाची एकत्र पूजा करावी आणि त्यावेळी लक्ष्मी नारायण स्तोत्राचं आपण पठण करायचं आहे. जर तुम्ही असं पठण करत असाल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असतो, नारायणाचा फोटो असतो. जर फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची पूजा करू शकता आणि तसं पण लक्ष्मीचा फोटो तर जवळजवळ सग सगळ्यांकडेच राहतो किंवा लक्ष्मीची मूर्ती. तर अशा पद्धतीने आपण ही पूजा जी आहे ती नक्की करा. आणि त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे या दिवशी पूर्वजांचं पाण्याने तर्पण करायचं असतं. पितृदेव प्रसन्न झाल्यावर कुटुंबामध्ये धन, संतती आणि संपत्तीमध्ये वाढ होते. व्यक्तीची नेहमी प्रगती होत असते आणि त्याच्यामुळे या दिवशी स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होत असतात. जर आपल्याला कुटुंबामध्ये सुखसमृद्धी पाहिजे असेल तर या दिवशी कोणत्या वस्तूंचं दान करावं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तांदूळ असेल, पांढरे वस्त्र असतील, खीर असेल, दूध असेल, पांढरी फुलं इत्यादी गोष्टींचं आपण जर या दिवशी दान केलं तर हे खूप चांगलं असतं. कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चंद्राशी संबंधित आहे आणि चंद्राच्या बलामुळे आपलं मनही स्थिर राहत असतं. चंद्राचा सकारात्मक प्रभाव मिळवण्यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं. मग त्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाच्या काही वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकता. कारण पौर्णिमा तिथी जी असते तर चंद्रदेवतेवरती आधारित असते. आपण चंद्राला चंद्रदेवतेला संध्याकाळच्या वेळीसुद्धा दूध, अक्षदा आणि पांढरी फुलं मिसळून द्यायची आहेत. चंद्राचा सकारात्मक प्रभाव मिळवण्यासाठी या दिवशी आपल्याला चंद्रदेवाची पूजा करायची आहे. एका भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दूध, अक्षता आणि पांढरी फुलं मिसळवायची आहे आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी माघ पौर्णिमेच्या संध्याकाळी देवी लक्ष्मी लक्ष्मीची पूजा करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची पूजा करा. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणंसुद्धा विशेष महत्त्वाचं आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी जरी तुम्ही कुंकुमार्चन केलेलं असेल तर दोन दिवसांनी लगेचच पौर्णिमा आहे, म्हणजे परवा दिवशी लगेचच पौर्णिमा आहे, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. आता जर श्रीयंत्र नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जर तीही मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नाहीतर अन्नपूर्णा मातेचा मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या माता आहेत, म्हणजे ज्यांना ज्यांचं आपण पूजन आपल्या देवघरामध्ये करतो त्या सर्वच मूर्तींवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जी तुमच्याकडे मूर्ती अवेलेबल असेल तिच्यावरती. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख, पिवळ्या क कवड्या, कमळगट्टा, लाल गुलाबाचं फूल, मखाण्याची खीर, दुधापासून बनलेली पांढरी मिठाई आणि बत्ताशा इत्यादींचा वापर करायचा आहे. पूजेच्या वेळी बघा, कुंकुमार्चन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. सोळा वेळा आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावरती. आणि त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचा पाठसुद्धा आपल्याला करायचा आहे. आता जर तुमच्याकडे इतका वेळ नसेल, तुम्ही म्हणाल की मला आम्हाला एवढं जमणार नाही पौर्णिमेच्या दिवशी, कारण satyanarayanpooja पण असते आणि हे पण, तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत म्हणत फक्त एक माळ जप नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करू शकता. असं काहीच नाही की तुम्ही खूप वेळ देऊन ही पूजा करा, प्रत्येकालाच तेवढा वेळ मिळेल असं नाही. परंतु हा जो दिवस असतो पौर्णिमेचा, या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन नाही केलं तरीसुद्धा फक्त श्रीसुक्तम आणि कनकधारा स्तोत्र जर तुम्ही म्हटलात तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये खूप सारे पॉझिटिव्ह बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण लक्ष्मीची सेवा तुम्ही मनापासून करत असाल तर त्याचं फळ नक्की आपल्याला मिळत असतं. मग तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही फक्त कनकधारा स्तोत्र असेल आणि श्रीसुक्त असेल तर याचासुद्धा पाठ करू शकता. ही खूप महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. तर या सेवा ज्या आहेत त्या पौर्णिमा तिथीला आपल्याला करायच्या आहेत. अतिशय प्रभावी दिवस असतो पौर्णिमेचा आणि त्या दिवशी आपण जर सेवा केल्या तर त्या नक्कीच माता लक्ष्मी भगवान विष्णूंपर्यंत जाऊन पोहोचणार आहेत आणि आपल्याला त्याची फलप्राप्ती होणार आहे. I hope सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.